Ladki bahin योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर तुमच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जे काही जमा झालेले आहेत, तर तुम्ही ते लाईव्ह प्रूफसुद्धा बघू शकता, जे काही 3000 रुपयाची रक्कम आहे ते जमा झालेले आहेत. तर तुमच्या बँक खात्यामध्ये जर 3000 रुपये जमा झालेले नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला हे 3 कामं करायचे आहे. त्यानंतरच लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर ज्या महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये जमा झालेले नाही तर त्यांनी काय करायला पाहिजे, तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर पहिले जी स्टेप आहे ते नारी शक्ती दूत यात ॲप्लिकेशन जे आहे तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करून घ्यायचे आहे. तर भरपूर जणांनी जे आहे पहिले जे आहे ॲप्लिकेशनवरतीच फॉर्म भरलेले आहेत. त्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल यापूर्वी केलेले अर्ज, तर तुम्हीसुद्धा ॲप्लिकेशनवरून भरलेला असेल तर सर्वात पहिले तुम्ही तुमचा फॉर्म इथून जे आहे अप्रूव्हल झाला की नाही ते चेक करून घ्या. तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता माझे जे काही फॉर्म भरलेले आहे मी ते टोटल अप्रूव्हल झालेले आहे. तर लवकरात लवकर तुम्ही इथून चेक करून घ्या. तर यावरती क्लिक करून तुम्ही तुमची डिटेल्ससुद्धा चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तुमचा जो काही फॉर्म आहे ते अप्रूव्हल झालेला आहे ते अशा प्रकारचं तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर इथून तुम्ही तुमचे फॉर्म जे आहे का नाकारलेले राहते ते रिझन तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर इथून तुम्ही संपूर्ण डिटेल्स चेक करू शकता. त्यानंतर दुसरी जी स्टेप आहे ती तुम्हाला तुमचं जे काही जर तुम्ही पोर्टलवरून भरलेला असेल तर तुमचं फॉर्मचं जे काही ॲप्लिकेशन आहे त्यानंतर तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथे आल्यानंतर जर तुम्ही पोर्टलवरून फॉर्म भरलेला असेल तर तुमचा फॉर्म पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे ते तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. तर इथून तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला एक कॅप्चा येईल, कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही पासवर्ड विसरला असेल तर तुम्हाला इथं क्लिक हिअरचं एक ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड फॉरगेट करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, कॅप्चा आणि सेंड OTPवरती क्लिक करून तुम्ही नवीन पासवर्ड इथं ठेवू शकता. तर आता आपण इथं मोबाईल नंबर, त्यानंतर पासवर्ड आणि कॅप्चा टाकून घेणार आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं जे काही पेज आहे इथं लॉग इन झालेलं आहे. तर ज्यांनी ज्यांनी या पोर्टलवरून फॉर्म भरलेला असेल त्यांचे फॉर्म कधी अप्रूव्हल होणार आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर आता तुम्ही जर फॉर्म ॲप्लिकेशनमधून भरलेला असेल तर ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं जे काही स्टेटस आहे चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं पॉईंट म्हणजे तुम्ही जर पोर्टलवरून भरलेलं असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशनचं एक ऑप्शन दिसेल, लॉग इन केल्यानंतर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं सर्वात पहिले तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे इथून चेक करून घ्या. पेंडिंग जर असेल तर तुमचं जेव्हा अप्रूव्हल होईल तेव्हा तुमच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून इथं पैसे जे आहे तुमच्या बँक खात्यात इथं जमा होतील. त्यानंतर आता जे आहे आपल्याला चेक करायचं आहे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही, जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस दिलं होतं. त्यासाठी चेक करण्यासाठी UDI terminal टाकायचं आहे.
पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस जे काही डॉक्युमेंट्स दिलेले आहे, जे की बँक पासबुक दिलेलं आहे, त्याला आधार लिंक आहे की नाही. तसं जर आधार लिंक नसेल तर तुमच्या बँक खात्यातसुद्धा पैसे जमा झालेले नसेल. त्यामुळे तुम्हाला आधारच्या साईडवरती येऊन चेक आधार स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर एक लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल, लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे आता त्यांचा आधार नंबर इथं टाका. इथं कॅप्चा येईल, कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपल्या मोबाईलवरती एक OTP गेलेला आहे. तर OTP आल्यानंतर तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर OTP आलेला आहे तर आपण इथं पेस्ट करणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला एक लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपले जे काही प्रोफाईल आहे ते इथं लॉग इन होईल. तर ज्या कोणाचं तुम्ही चेक करत आहात त्यांचा इथं फोटो तुम्हाला इथे दिसत असेल. त्यानंतर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथून तुम्ही तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली आल्यानंतर एक ऑप्शन दिसेल, बँक सेंडिंग स्टेटस, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जे की आता सध्याच्या कंडिशनला स्टेट बँकला लिंक आहे. तर स्टेट बँकमध्ये यांचे जे काही पैसे आहे ते फॉर्म भरता वेळेस जे काही याने स्टेट बँक दिलं होतं तर याच्यामध्ये ॲक्टिव्ह असल्यामुळे यांच्या बँक खात्यामध्ये स्टेट बँकमध्ये याचे जे काही पैसे आहे ते इथं जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. जर तुम्ही चुकीचं बँक पासबुक दिलेलं असेल, जर आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म जे एडिट करू शकता. तर एडिटचं ऑप्शनसुद्धा आलेलं आहे. तर एडिट कशा प्रकारे करायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर ज्यांनी फॉर्म भरायचे राहिले असेल तर त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. फॉर्म कशा प्रकारे भरायचा यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर तुम्ही चेक करून घ्या की तुमचा फॉर्म अप्रूव्हल जर झालेला असेल तरीसुद्धा पैसे आलेले नसेल तर तुम्हाला काय काय उपाय करायला पाहिजे जेणेकरून तुमचे जे काही अमाऊंट आहे ते तुमच्या DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ व सर्व व्हिडिओज तुम्हाला याबद्दल आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.